कालिका परिवार आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या हस्ते श्रींची महाआरती संपन्न झाली. अनोखा गणेश मंडळात ही महाआरती संपन्न झाली. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळील श्री अनोखा गणेश मंडळाच्या बाप्पांची कालिका परिवारातील सदस्य आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अजय बन्सल यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली.
सध्या गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात Jalna शहरामध्ये साजरा होत आहे आणि आज या उपलक्षात मला अनोखा गणपती मंडळ इथे आज आरतीमध्ये येण्याचा सौभाग्य प्राप्त झाला. एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम इकडे बघायला मिळत आहे. 108 किलोची चांदीची मूर्ती, त्याच्यावर सोन्याचा पण वर्क केलेला आहे. त्याच्यासोबतच वेगवेगळी झांकी आणि सांस्कृतिक कार्यक्रम पण या गणेश मंडळनी आयोजित केलेला आहे. तर खरोखरी आपला भारताची, MAHARASHTRA ची संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. त्यासाठी मी यांना खूप खूप अभिनंदन करतो.
या प्रसंगी घनश्यामदास गोयल यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी अरविंद अग्रवाल, अरुण अग्रवाल, मनोज जिंदल, मंडळाचे अध्यक्ष अनिल गोयल, योगेश मानधना, संस्थापक अजय जगदीश भारतीया, कार्याध्यक्ष संजय अग्रवाल, अनिल सोनी, अतुल मंत्री आदींची उपस्थिती होती. मंडळाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक बन्सल आणि कालिका परिवारातील सदस्यांचा सत्कार करण्यात आला. NTV news Marathi, Jalna.